Lok Sabha निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली आहे. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये उमेदवारीवरून दावे प्रतिदावे केले जात आहेत. या लोकसभा निवडणुकीत राज्यासह देशाचं लक्ष लागलंय ते म्हणजे बारामती मतदारसंघाकडे. बारामतीच्या लोकसभा निवडणुकीत नणंद विरुद्ध भावजय असा सामना रंगणार आहे. अशात शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी पवारांविरोधात दंड थोपटले असून निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचा पुनरुच्चार त्यांनी केलाय. यातच आता प्रसंगी शिवसेनेतून बाहेर पडेन असं मोठं विधान देखील विजय शिवतारे यांनी केलंय. शिवसेना शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांनी पवारांविरोधात भूमिका घेतली असून गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं टीकेची झोड उठवताना दिसत आहेत. यामुळे शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यात तणाव असल्याचं बोललं जात आहे. प्रसंगी विजय शिवतारे यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई होऊ शकते अशी शक्यताही वर्तवली जाते. या घडामोडींमध्ये विजय शिवतारे यांनी केलेलं हे मोठं विधान, त्यामुळे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष त्यांच्या भूमिकेकडे लागलंय.
माझं आणि एकनाथभाई शिंदेचं, मुख्यमंत्री महोदयांचं घनिष्ठ नातं आहे. आता हे 2-4 महिने सगळे आता अडचण झालेली आहे त्यांना. मला तर लढायचं आहे, महायुतीत सीट आपल्याला सुटत नाही. अशा परिस्थितीमध्ये त्यांना अडचण आहे म्हणून मी बाहेर पडतोय. पण अटॅचमेंट शेवटी 25 वर्षाची त्यांच्याबरोबर आहे, ती असणारच. स्वतःहून असं तर काल सगळ्या बातम्या चालल्या होत्या, माझ्यावर काही कारवाई होतील वगैरे वगैरे. बघू ना काय होते. उगाच आपला कपोल कल्पित गोष्टीवर उत्तर देणे योग्य नाही.
Bureau report, Maharashtra News 24.